आपण छान असं तयार व्हावं गडबडीने आणि लवकर लवकर जायचं असं आवरायला घ्यावं आणि मग आपल्याला चहा प्यायला मिळणार नाही किंवा कॉफी प्यायला मिळणार नाही असं तोंडाने म्हणावं आपण. आणि मग नवऱ्याने आपल्याला गरम गरम अशी कॉफी आणून द्यावी, ती कॉफी आपण प्यावी आणि पटकन तयार व्हावं. आता त्यांना व्हिडिओ यायला आवडत नाही बरं, म्हणून मी त्यांना एवढं काही घेत नाही असो, पण मला ते अडवत नाही हे फार मोठं आहे. आणि त्यासोबत चला चिल्ली पिल्ली आणि सगळ्या लोकांना घेऊन आम्ही निघालेलो आहे अक्षताच्या घाणा आणि बांगड्याला. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे ब्लॉग शूट करायचे सांगा बरं. ही निव बावळट ही मॅच्युअर झालीच नाही हो. ही लग्नाला 2 वर्ष झाल्यात तरी मॅच्युअर झाली नाही. शिवानी 6 महिन्यात मॅच्युअर झाली. गप्पा येतात दिवस.
मग आम्ही तर पहिल्याच दिवशी मॅच्युअर झालो.
ही आहे नवरीबाई आमची, नवरीबाई बघा.
फोन उचलला ना.
हे तुमच्या गावच्या, तुमच्या नांदेड सिटीतल्या लय कमेंट येतात की आमच्याकडे येणार आहे, हा, आमच्याकडे येणार आहे ही नवरी.
त्याच्यावर ओळखीचे नाहीत ती.
आपली पब्लिसिटी लय जोरात आहे. आमचा डंपर पुढे बसलाय.
मस्ती आली मस्ती.
भेटू आपण आता डायरेक्ट पांडेश्वरला गेल्या. तुम्हाला पहिल्यांदा दीदीच्या पोरीचं दर्शन घडवते. लय डेंजर खुंखार आहे, खुंखार पोरगी.
ते कुत्र्याने शेपटावली माग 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 येतो, जाणार नाही का?
पिसाचं वेगळं करतात ना अक्षता.
व्हायचं होतं पहिलं तर. तर आता लॉलीपॉप आहे, हा लॉलीपॉप आहे.
हाय कर, हाय कर, हाय कर बापू, हाय कर.
हाय कर, लॉलीपॉपकडे लक्ष आहे सगळं. घे घे घे. सगळं चेक केलं ना किरण? काय नाही ना. पैसे आले?
ऐ, तिला तर पांडुरंगच केलंय.
चला, संध्या कुठे? संध्या कुठे?
मेडिकलला गेले.
कशाला? हा बरं बरं बरं. बांगडेवाले आलेत आता भरायला. मांडवाचं पण काम चालू आहे जोरदार. मांडवाल्याचं आणि भैयाचं लय झालंय सकाळ सकाळ. तुम्हाला कार्यकर्ते दाखवते एक मिनिट. हाय आणि मांडववाल्याचं मीच मिटावले.
होय दादा भैया, श्रीशाच्या भीतीने मांजर खराब झाली म्हटलं. नाव ठेवा ना काहीतरी.
शी मांडव आता आम्ही दोन दोन यूज तर मांडव तयार होईल.
राम राम भाऊजी, राम राम, सलाम अलैकुम. असं आपण आपण देवाचं नाव आहे राम राम. कोण राम राम? कुठला राम? कोण ते त्यांच्या वरच्या रामभाऊ नाव होतं ना पप्पांचं.
चांगले कपडे घालतो माझी बंद कर.
मी मला दिलं कधी 10 रुपये? तुम्ही किती हाणायचं लहानपणी?
लगेच येणार चल बस गाडी.
किती हाणायचं मला? मी जगन दादा त्याच्या येत होते तेव्हा हाणत होते का नव्हते?
आणि माझी हालचाल मला हालून देत नाही.
आज ती गेला ते जगात माहिती होती, तू लहान होतीस.
मग तवा किती हाणलंय मला?
तुझा हे का माहिती?
शेराला सव्वा शेर भेटलं.
टिकली लावली की टिकली?
नाही आता बाहेर खरंच कपडे धुवायला जाणार आहे म्हणे तर.
निळी निळी लावली.
साडीला मॅचिंग लावली टिकली,
यांना पण ती निळी घालावी.
मॅचिंग.
तुमच्या रूम मध्ये माझा मोबाईल राहून द्या.
त्यानंतर ना माझ्या बहिणीसोबत आम्ही गेलो त्यांच्या बांधाऱ्यावर धुणं धुवायला. इतकं भारी पाणी ना, असं वाटत होतं की इथंच राहावं आणि इथंच रोज रोज कपडे धुवावे. 10-15 मिनटात आम्ही कपडे धुवून आलो. त्यानंतर मग तोपर्यंत त्यांच्या म्हणजे ह्यातल्या सगळ्या बायकांनी सुरू केलं होतं पोळ्या करण्याचं काम. 3.5 किलोची डाळ घातली होती आणि त्यासोबत तितकाच गूळ, म्हणजे 7 किलोच्या पोळ्या आपण असं धरून चलूयात. मस्त चुलीवर लय भराभरा स्वयंपाक झाला बरं. मी तुम्हाला काय म्हणते का नाही, बावकीच्या लोकांना धरून राहायचं. पण कदाचित असं होतंय की मी असं बोलते म्हणून काय काय बावकीची लोकं बाव बी खायला लागल्यात, खाऊ द्या मरू द्या. चला, तर त्यानंतर हा माझा पर्सनल होता बरं का, पण खाताचाच भाव बरं का, असू द्या. आणि त्यानंतर काय झालं, बऱ्याच बऱ्याच वेळ बसल्याच्या नंतर मग आता काम तर करायला पाहिजे ना. धुवून आलो कपडे, त्यानंतर जरा गाणे वगैरे लावले होते, थोडा डान्स केला. डान्स केल्याच्या नंतर आम्ही बसलो, मी बसले भजी पापड कुरडई तळायला. लय असतं ते काय काय म्हणजे मराठी आपल्या लोकांमध्ये ते जानाई धानाई अजून काय काय लय म्हणतात ते पण लय असतं. मी खरं तर शायनिंग करायला बसले बरं, म्हटलं चला कोरड्या पापड्या तळून होत्याल पटकन, पण ते इतक्या होत्या कोरड्या पापड्या असले 2 डारले भरले आणि त्याच्यानंतर भजे बी लईच होते. त्यामुळं मी एवढी लाल भडक पडले ना चुलीसमोर बसून, डबा समोर लावला गरम होऊ नये म्हणून, आणि भजे पापड मी तळून घेतले. मला वाटतं माझा ह्याच्यात 1.25 तासापेक्षा जास्त तास गेला असेल. त्यानंतर परत तिथल्या भावकीतल्या बाया त्यांच्या आणि शेजार पाजारच्या बऱ्यापैकी होत्या. आता ही स्वाती आहे, आमच्याच माहेरची आहे, म्हणजे माझ्या बहिणीला आणि तिला एकाच गावात दिलेलं आहे. यांच्या गावामध्ये अशी पद्धत आहे. आता मला आमच्या गावाची पद्धत माहीत नाही, कारण माझं लग्न झाल्यास माझ्या चुलत दिरांची वगैरे लग्न झाली, पण ते हिथं झाली पुण्यात, त्यामुळं गावाकडचे रिच्युअल काय माहीत नाही. त्यानंतर ही नवरीबाई, नवरीबाईसारखी इमोशनल होती. आता जायचं आहे सासरी घरी म्हणल्यावर रडायला तर येणारच की हो सांगा. मग मागं पाठीमागं माझी मावशी जी माझ्या आईसारखी दिसती, नाही माझी आई हिच्यासारखी दिसती, त्यांचं चाललं होतं जात्याला बांधायचं, ते डेऱ्याला बांधतात, जात्याला बांधतात, आणि ते परत देवाला साडी, देवीला साडी नेसवायच्या सगळ्या गावदेवातल्या असं. आणि माझं असं चाललं होतं की लई इरिटेशन होत होतं, पण ते इरिटेशन मी तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही. नंतर माझे मावशी काका देवक आणायला गेले. आणि त्यानंतर किरण आणि ही दुसरी माझी भाऊजाई भांडी घासायला बसले. अक्षदानी यांची घाणा बांगड्याची म्हणजे जे सगळं तिथलं आवरत होते, फुलं वगैरे सजवत होते. आणि त्यांची ही कामं चालली होती. दिदीची छकुली, छबुडी, बबुडी एक नंबर आगाऊ पोरगी, पण लय गोड पोरगी. ती बी यांना मदत करत होती. तेवढं आहे, ती हात लावत नाही कशाला, बाकीच्या खोड्या करते, पण असं काही सजवायचं वगैरे असलं ना त्यात ती हात घालत नाही, इतकी गोड ती आहे बरं. नंतर मावशी नंतर ह्यांच्या गावाला बघा ते 5 पानकणीस काहीतरी आणतात, ते पानकणीस आणायचं, परत हा काहीतरी आंब्याची डहाळी आणि हा फुलोरा आणि पार रवून असं काहीतरी करायचं. ही अशी इथल्या गावाची पद्धत आहे. मला या गोष्टी म्हणजे माझ्या भावाच्या लग्नात पण हे केलेलं आठवतच नाही. आता ज्याच्या त्याच्या आपल्या आपल्या गावाला आपल्या आपल्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण ही पद्धत मात्र आम्ही 2 वेळा पाहिली. कारण याआधी आम्ही दिदीचं लग्न आणि त्यानंतर हे अक्षदाचं लग्न पाहिलं अगदी जवळून. आणि त्यानंतर ह्यांच्या इथं ही पद्धत आहे, त्यात पार रवली. आणि मग नंतर सगळं झाल्याच्या नंतर मग माझी मावशी आणि तिच्या जाऊबाई सगळ्या देवाला ग्रामदेवताला जाऊन आल्या. आणि नंतर दाराला तोरण वगैरे लावण्यात आलं. हे लोकांची इतकी सध्याला कामं चालू आहेत ना रानातली आणि लग्नाची कामं, सगळं तर केलंच पाहिजे. माझ्याच नावाची हळद निघालेली, हळद फोडायची. मग पहिल्यांदा मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर हळद फोडायला आम्ही सगळेजण बसलो. आता नावं म्हणजे माझं नाव होतं आणि त्यासोबत सवरून नावं होती. मग माझी बहीण आणि नवरीबाईची एक मावशी अशा सगळ्यांनी मिळून आम्ही हळद फोडली सुरुवातीला. हळद आम्ही एवढी भराभरा फोडली की गावाला सगळा म्हणजे सगळा असं पाटा वरवटा सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. आता शहरात इथं संध्या माझ्या शिवानी दीक्षाच्या लग्नाच्या वेळेस इतकं अशा सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या नव्हत्या, त्यामुळं आम्हाला इतकं फास्ट करायला जमलं नाही. आणि जाते पण गावाकडे चांगले असतात. आता माझी हे जातं आणलेलं ते खूप म्हणजे खूप सुंदर आहे, त्याच्यावर लय बारीक अशी हळद दळली गेली. मुलीचं लग्न म्हटलं की बघा आजी, आई, मावशी अगदी आम्हाला जरी ती आमच्या बहिणीच्या जावेची मुलगी असली ना तरी ती आम्हाला खूप जवळची आहे. कारण आमच्या मुलींसोबतच अगदी आमच्या बहिणीच्या, आमच्या चुलत बहिणींच्या लग्नात, आमच्या भावांच्या लग्नात किंवा कुठल्याही आमच्या प्रोग्राममध्ये अक्षदा अगदी हिरहिरीने आणि उत्साहाने सहभागी झाली. बरं, आम्हाला कधीच असं वाटलं नाही की अक्षदा आमच्या बहिणीच्या जावेची मुलगी आहे. आणि खरं तर आमच्या स्वभावाचा हा भाग आहे असं म्हणलं तरी चालेल. खरं कधीच आम्ही असं दाखवतच नाही की हे आमचं नाही आहे आणि ते तुमचं नाही आहे. अशा गोष्टी आम्ही कधीच दाखवत नाही. सक्कं परकं कधीच कधीच आम्ही दाखवलं नाही. मला खरंच आमच्या स्वतःच्याच आमच्या तिघी बहिणींचा, आमच्या भावांचा सुद्धा अगदी आम्हाला मला स्वाभिमान वाटतो की आमच्या आईने आम्हाला खूप चांगलं वळण लावले. तुम्ही ॲप्रिशिएट करा नका करू, पण मला मात्र वाटतं की आम्ही बघा कुठल्याही कार्यक्रमात अगदी छान तयार होऊन जातो, त्यांचा कार्यक्रम एन्जॉय करतो, त्यात चार चांद लावतो, असं हे आहे.
आणि ही तर अक्षदा आमचीच आहे, त्यामुळं मी दुसऱ्याही कुठल्यांचं सांगते, अगदी सासरच्याही आणि अगदी माहेरच्याही लोकांमध्ये. पण ह्याच अशाच आमच्या कुठल्या कार्यक्रमात ना बाकीचे लोक इतक्याने सहभागी होत नाही. याचं एवढंच कारण आहे की गरिबाचं चांगलं झालेलं आपल्याच लोकांना बघवत नाही. म्हणजे आमचा बाप खूप गरीब होता, अगदीच वाईट होता असं लोकांचं म्हणणं, त्यामुळं त्यांच्या लेकरांचं काही चांगलं व्हायला पाहिजे ना. त्यामुळं आमच्यात इतके उत्साहाने कोण लोक सहभागी होत नाही. पण आमच्या आईने दिलेले संस्कार आणि आमच्या आईने दिलेलं वळण त्यावर आम्ही चालतो आणि आम्ही सगळ्यांच्या कार्यक्रमात अगदी उत्साहाने सहभागी होतो. आमच्या अभिमानाचा मोठेपणा आहे आणि आम्हाला पण चांगले लावलेले आमच्या आईने संस्कार आहेत. चला अगं का लोक आजकाल ॲप्रिशिएट करणारी राहिली नाही आहेत, पण मला माझ्या मनाबद्दल असं वाटतं म्हणजे मी व्यक्त करून दाखवते. आता छोट्या मोठ्या गोष्टी प्रत्येकाच्या घरात होतात, त्यामुळं थोडंफार प्रमाणात राग येतो किंवा काय होतं, पण मी तर बाबा सगळं विसरून जाते आणि पुढं चालते. दीक्षाने खूप सुंदर नाव घेतलं, पण ते काय होतं त्याच्यासोबतच साऊंडचं काय काय आवाज येतो, त्यामुळं मी ते एडिट म्हणजे सॉन्ग आवाज बंद केलेला आहे आणि मी ह्याला व्हॉइस ओव्हर देत आहे. त्यानंतर आजी खूप रडत होती. आता मुलगी नांदायला जायचं म्हणल्यावर रडायला येणारच, ही साहजिकच गोष्ट आहे. आणि आता ही शेवटचीच आजी असेल जी अशी साधी सिंपल आहे. त्यानंतर आम्ही आज्या झालेलो आहोत, त्यामुळे हा प्रश्न येणार नाही. पण रडणं, माया, प्रेम, वात्सल्य हे सगळं तेच राहणार आहे, फक्त बदल राहणीमानामध्ये होणार आहे. बाकीच्या सगळ्या मनाच्या भावना त्याच राहणार आहेत. बरोबर आहे की नाही सांगा. तर आता सगळं काम झालं, नंतर ज्या हळद दळून घेतली तर छान खरंच हे सगळे रिच्युअल्स आहेत ना अगदी जवळून पाहिलेत मी. त्यामुळे आता मला माझ्या शिवमच्या लग्नाच्या वेळेस काही सांगायची किंवा शिकवायची गरज लागणार नाही. पण मी माझ्या सासरच्या लोकांबद्दल कायम सांगते. काल पण हळद फोडताना इथं कोणतरी काय म्हणलं की तुम्ही येताल का किंवा करताल का, कारण बऱ्याच काल इथं जिथं गोष्टी होत्या ना की असं वाटलं मला की कोण इंटरेस्टने काम करत नाही आहे पटापटा, तर मी का आनंदाने म्हटले माहिती आहे की बाबा मी खूप स्वाभिमानाने बोलले की आमच्या सासरची लोकं मात्र माझ्या सासवा वगैरे हिरिरीने काम करतात. हा, पण मला तो अनुभवच नाही आला. मी असा कुठला कार्यक्रम केल्यावर त्या एकदाच आल्या होत्या, परत त्या आल्याच नाहीत. माझ्या 16 सोमवारच्या उद्यापनात त्या आधी आल्या असताना मला फार आनंद झाला असता. तो एक क्षण त्यांनी मिक्स केला. पण मी मात्र आमच्या भावकीच्या कुठल्याही कार्यक्रमात माझं दुकान बंद करून सगळ्या गोष्टी बाजूला सारून अगदी पैशाचा आर्थिक कुठलाही विचार न करता हिरिरीने सामील होते. हेच आपलं मनाचा मोठेपणा आहे. त्यानंतर बघा मी फक्त माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि बाकी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं दिसत आहे. संध्याकाळी सवासणी जेवलो आणि इथंच कार्यक्रमाचा एंड केला. त्यानंतर अक्षता सुंदर अशी तयार झाली होती आणि गाण्याचा जो जे जातातला सजावट केली होती तो तो तुम्हाला शेवटी बघायला भेटेल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद जे मला भेटल्यावर बोलतात की आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत. एका मुलीला काल घेतलं होतं इथं जेवायला आलेल्या सवासणीमधल्या 2-3 बायका पण बोलल्या, त्यासाठी मी खूप हुरहुरीने आणि हिरहिरीने परत सहभागी होते आणि म्हणते की चला आपण व्हिडिओ यूट्यूबला टाकलाच पाहिजे आणि त्या गोष्टी सगळ्या केल्याच पाहिजे की काही लोकं ओळखतात मला यूट्यूबलाही, इंस्टाग्रामला तर फारच लोकं ओळखतात. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राम राम मंडळी, जय संताजी.